अक्षय बंडगर सर या ठिकाणी फ्रेंच फ्राईज बटर बनवत आहे. ते बटाटा आहे ना, बटाटा ही साचा नुसतं फिरवत राहायचं आहे,
हा हा
म्हणजे आपोआप थांबतं ते का नाही संपल्यावर?
संपल्यावर कट होतो बटाटा.
पाणी काढलं त्याच्यातलं का? अरे लयच भारी डिझाईन झाली त्याच्यावर. बघू दाखवा बरं मला. आता हे कशात बनवणार आहे?
हे त्याचं बेटर असतंय बनवलं.
बेटरमध्ये बनवायचं.
त्यात दोन तीन पीठ असतात मिक्स, बेटर असतं.
बेटर आहे ते. हे बघा ना कसं दिसतंय असं, ते ऍक्टिव्ह दिसतंय लय. आणि ते पलीकडचं काय आहे त्याच्यात?
ते क्रम्स असतात सगळे.
क्रम्स आहेत ना.
सगळ्याला पण घ्या.
आणि हे तळायचं आता तेलात. हे का येणाऱ्या खवयांची हीच आहे का नाही इथं पंढरीच आहे खवयांची का नाही?
हा ना,
ज्याला खायला मिळते ते एकदम खुशीच होणार.
हो
शहर कस्बे देहात में रहते हो,
जोरात ऍडव्हर्टायझिंग तुमची बाबा, अख्ख्या उरसात तुमची ऍडव्हर्टाईज जोरात आहे. उरसात जोरात ऍडव्हर्टायझिंग.
कसं आहे लिंबू सरबत आहे का? कितले गो एक लिंबू कुठं काय ते काय ते जाने का आणलं काय?
लावा की
लेडीज सभी ये फ्लेवर हमारे पास मिलेंगे। गर्मी करीब से नहीं गुजरेगी, पहले हमारा स्वादिष्ट शरबत तो पीकर जाइएगा। अरे तुम उधर से इधर नहीं आते, विजय भाई पांडु तालाब वाले दरबार गोला शरबत सेंटर वाले नजर नहीं आते। ये बच्चों थोड़ा पीछे हट के पियो, पीछे हट के। जेठ की दुबई में पांव जले, दिल जले, दिमाग नहीं है, गर्मी लगे तो आइएगा हमारे दरबार गोला शरबत सेंटर पर, पीजिएगा ठंडा ठंडा शरबत।
हात लावा त्याला.
तुमच्या दुकानाचं नाव काय? नाव? हा, भेळ सेंटर,
साई फरसाना.
साई फरसाना. साई कृपा लिंबू सरबत, सिद्धार्थ गायकवाड. सिद्धार्थ गायकवाड यांचा आपण आता गोळ्याचे प्रोसेस पाहणार आहोत. बर्फाचा गोळा, गरमीमध्ये थंडावा देण्यासाठी बर्फाचा गोळा. तुमचं गाव काका? माळेगावचं आहे. काय केलं पहिल्यांदा? बर्फ घेतला ना? बाया सांगत राहा काय काय केलंय ते.
पहिला बर्फ घेतला.
हा
बर्फ घेतल्यानंतर ही मशीन आहे आपली, मॅन्युअल मशीन आहे.
हा हा हा
ही मशीन आपण फिट बर्फाच्या पिशवीमध्ये वाटीत घेऊन काठी लावून मग आम्ही बनवतो.
हो, करा, चालू करा. या ठिकाणी उरसामध्ये आपण व्यावसायिक गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड यांनी बर्फाचा गोळा अतिशय छान पद्धतीने बनवलेला आहे. ते ग्लास घ्यावा लागतो ना प्लॅस्टिकचा. उन्हाळ्यापासून थंड मिळण्यासाठी नॅचरल कलर आहेत ना हे, नॅचरल कलर, नॅचरल गोड पण येण्यासाठी गोळ्याला.
आणि गोळ्याची किंमत पण खूप कमी आहे, दहा रुपयाला एक गोळा. हे बघा, असा गोळा तयार झाला आहे. आपण आता याला खाऊया या गोळ्याला. लिंबू सरबत आहे ना ताई? लिंबू सरबत पण दहाला असेल, पंधराला. बर्फ दोन्ही टाकायचा थोडा थोडा.
मीठ टाकलं,
हा, मीठ मीठ टाकलं. लिंबू पण पिळले ना अगोदर.
काय नाही, आणि हा साखरेचा पाक
साखरचा पाक गोड होईल, साखरेचा पाक गोड होईल.
गोड गोड होणार.
हा नाही नाही, <laughs> सब्जा. हा घे काका, कस काय टेस्ट आहे? हा,
उंचच्या उंच आकाशी पाळणे सुद्धा पाहावयास मिळाले. त्या पाळण्यांवरती बसून येणारे जाणारे भाविक आपला आनंद अजून द्विगुणित करत होते.
या ठिकाणी आपण पाहतोय
वरती जाऊन खाली येण्यासाठी पाळण्यामध्ये रुपये शंभर एवढी फी आकारण्यात येत होती.
पाळणे आणलेले आहेत. ते आकाशी पाळणे खूप उंच वरती गेलेले आहेत.
पाळण्याचा पाळण्यामध्ये बसण्याचा आनंद वेगळाच असतो.
ते पाळणे त्याला दिसत पण नाही.
हा सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांनी अनुभवला आणि तेथून परतून ते
आता बंद आहे ते, थोड्या वेळाने चालू होतील.
आपल्याला ऍड्रेस टाकला.
आनंदाने घरी निघाले.
विविध प्रकारचे पाळणे या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. बहुतेक भाविक हे पाळण्यांमध्ये वेगवेगळ्या आलेल्या खेळण्यांमध्ये बसण्यासाठी रात्रीच्या वेळेस येत होते आणि पाळण्यामध्ये बसून पूर्ण परिसराचा आनंद घेत होते. संपूर्ण उरूस पाहून पुन्हा परतीच्या मार्गावरती निघालो. असा हा उरूस प्रत्येक वर्षी नाविन्य चैतन्य घेऊन येत असतो. आणि धन्यवाद.